Praise the Lord. तर माझं नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण रवा Maida Cake याची रेसिपी पाहणार आहोत. तर मग चला त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. तर या ठिकाणी एका पातेल्यामध्ये, छोट्या पातेल्यामध्ये साधारणतः 1 कप दूध घेतलेलं आहे. ते दूध गरम करून त्याला परत थंड केलेलं आहे रूम टेम्परेचरवरती. त्यामध्ये साधारणतः अर्धी वाटी आपण तेल घेणार आहोत आणि या मिश्रणाला छान हँड ग्राइंडरनी आपण याला ग्राइंड करून घेणार आहोत, म्हणजे मिक्स करून घेणार आहोत. आणि दूध आणि तेल छान मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये 2 अंडे टाकणार आहोत. अंडे हे पूर्ण घ्यायचे आहेत आपल्याला आणि अंडे टाकल्यानंतर आपण या मिश्रणाला पुन्हा एकदा हँड ग्राइंडरने छान मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी 2 अंडे घेतलेले आहोत आपण. तर आता ह्या हँड ग्राइंडरने आपण छान अंड्यांना मिक्स करू. तर या ठिकाणी आपले अंडे आणि दूध तेल याचं मिश्रण छान झालेलं आहे. तर या ठिकाणी 1 बाऊल म्हणजे 1 वाटी रवा घेतलेला आहे. अर्धी वाटी त्याच मापाने अर्धी वाटी आपण मैदा घेतलेला आहे. रवा जर जाडसर असेल तर आपण मिक्सरमधून त्याला ग्राइंड करून घेणार आहोत. तर हे 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी मैदा याचे मिश्रण आपण हे तेल, अंडा आणि मिल्क जे आपण मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून पुन्हा याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत ग्राइंडरच्या साह्याने. तर या ठिकाणी आपलं हे मिश्रण छान एकत्रित झालेलं आहे. तर आता आपण याला छान मिक्स करून घेऊ आणि एक साईडनेच आपल्याला फिरवायचं आहे, आपल्याला अपोजिट डायरेक्शनला परत जायचं नाही आहे. तर हे मिश्रण छान इथे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये त्याच बाऊलच्या मापाने म्हणजेच वाटीच्या मापाने पाऊण वाटी आपण साखर घेतलेली आहे आणि याला छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये बारीक करत असताना साखरेमध्ये आपण इलायची टाकलेली आहे, म्हणजे इलायची टाकलेली आहे, जेणेकरून त्याचा चव किंवा फ्लेवर छान येतो. आणि हे मिश्रण या ठिकाणी थोडंसं घट्ट झालं होतं म्हणून आम्ही पुन्हा एकदा गरम केलेलं दूध या ठिकाणी घेतलेलं आहे, म्हणजे मिश्रणाला थोडं पातळ करण्यासाठी. आणि आता पुन्हा आपण याला छान मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिश्रण छान मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि त्याच्यापेक्षा कमी आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे. पुन्हा एकदा आपण या मिश्रणाला मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिश्रण cake तयार करत असताना हे असं उडणं हे साहजिक आहे. तर आता आपण याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स घेणार आहोत. तर व्हॅनिला इसेन्सचे फक्त 2 ड्रॉप्स आपण याच्यामध्ये घेणार आहोत. पुन्हा आता आपण या मिश्रणाला मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे आपलं मिश्रण या ठिकाणी छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपलं हे मिश्रण पाहिजे. आणि आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर भांड्यामध्ये काढून घेण्याच्या अगोदर याच्यामध्ये आम्ही तुटी फ्रुटी घेतलेली आहे. तर ही टुटी फ्रुटी आपण याच्यामध्ये छान चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण हे cake OTGमध्ये बनवत असल्या कारणाने या ठिकाणी OTGमधला जो ट्रे आहे तो घेतलेला आणि याला छान आम्ही बटर लावून घेतलेला आहे. आणि बटर लावल्यानंतर या ठिकाणी आपण वरून थोडासा मैदा टाकणार आहोत, जेणेकरून आपलं cake याला चिटकणार नाही आहे. आणि आता हे मिश्रण आपण याच्यामध्ये ओतून घेऊया, म्हणजे याच्यावरती घेऊया आणि छान याला टॅप करूया आपण, जेणेकरून बबल्स किंवा जो काही गॅप असेल तो पूर्णपणे भरून जाईल. आणि नंतर याच्यावरती आपण पुन्हा एकदा टुटी फ्रुटी टाकणार आहोत. तर तुम्ही काजू टाकू शकता किंवा तुम्ही चॉकलेट टाकू शकता. तर या ठिकाणी आपण याला बेक केलेला आहे. तर 200 डिग्रीवरती साधारणतः पाऊण तास आपण हे बेक करणार आहोत. तर या ठिकाणी आपलं cake रेडी आहे. तर खूप छान झालं होतं आणि खूप टेस्टी झालं होतं. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद.